आज मी सतत बघतो इथं. मी शेखपराचा पुजारी आहे, आमिर भाई इनामदार. आमिर भाई इनामदार हे त्याला तत्काळ मी सारखं सांगत असतोय गोडके सरांना बी. त्यांनी काय ते त्यांचं विल्हेवाट लावून घेणं झालेत, त्यांनी दुर्लक्ष करतात. आणि येणाऱ्या भाविका जेवढे आहेत आपले सगळे समाजाचे, ते दर्शनाला शेखपराला येतात आणि त्यांना कसं मग दुर्गंधी एवढी वाढलेली आहे, कारण ती पैप त्यांनी दुर्लक्ष देतात. आज बनवू उद्या बसून घेऊ असा विषय चालू आहे. मी मामाला बोललो होतो, मामांना बी म्हणले तुम्ही काय ते त्याला सांगून बघून घ्या, तरी पण त्यांनी दुर्लक्ष केले. त्यामुळे मी पुजारी शेख फरदाचा, शेख फरीद बाबाचा पुजारी बोलतोय आणि त्याच्यामुळे तात्काळ ही निर्णय लावा त्याने खटाखट. आणि आज 30-35 वर्ष झालं शाळेला सगळं पाणी आपलं देवस्थानचं फुकट वापरते ते, आणि त्यांनी कसं माहिती आहे का नॉर्मल नियोजन केलं तिथं. आणि ही शेवाळा बिवाळा सगळे घाण बिन ही असं विषय चालू आहे सगळा. त्याच्यामुळे कसं माहिती तात्काळ हिने आणि ही कसं बाथरूमचं पाणी त्यांचं सगळे जे स्टुडंट आहेत ती सगळे विद्यार्थी आहेत, सगळे विद्यार्थी आहेत, त्या विद्यार्थी संडासचं पाणी सगळं दुर्गंधी इथे सगळे पूर्ण ओपन सोडलेले आहे. मी दरवर्षी आणि अधूनमधून मी इथे येतोय, अधूनमधून मी त्यांना सांगतोय, त्यांच्या कानावर घालतोय, पण ती कसा दुर्लक्ष करायला लागलीत. ह्याच्यामुळे त्याने तात्काळ ही करून घ्यावे, माझी ही विनंती आहे.
सर्वांना माझा नमस्कार. माझं नाव प्रीती आहे, प्रीती शिरसाट, आणि मी आपलं रोहिदास नगरमधून आपल्या दर्शनासाठी आले होते शेख फरीद बाबांच्या. आणि इथं सर्वत्र तुम्ही पाहू शकता खूप केरकचराही झालेला आहे आणि पाणी खूप साठून राहिले, त्यामुळे खूप दुर्गंधी झाली आहे. तर येणारे जे भाविक भक्त आहेत त्यांना या गोष्टीचा खूप त्रास होत आहे आणि त्यामुळं जेही सरकार आहे त्यांना विनंती आहे की त्यांनी कृपया म्हणजे आता दर्शनासाठी लोक येतात तर याची काळजी घेऊन थोडीशी साफसफाई करावी, जेणेकरून भाविकांची सोय होईल.
माझं नाव आहे पूजा प्रकाश वाघमारे. मी पापनासमधून इथं आले पाया पडण्यासाठी. येत होते तर खूप असं वास येत होते, तर स्वच्छता नाही, अडचण आहे. तर आता लहान लेकरं ती येणार, खूप अडचण, परत वास, दर्शनाला येणार लोकांसाठी खूप ही आहे इथं. म्हणून माझी सरकारला विनंती आहे की इथं समजा सुरक्षित करावं, दुर्गंधी बंद करावे. मेन गोष्ट वास येत होता येताना, तिथं लहान लेकरांची वस्ती ही आहे वाटतं बहुतेक, त्यामुळे त्यांचं पाणी समजा इकडं सोडले, त्यामुळे ती जरा स्वच्छता केली तर बरंच होईल, म्हणजे भाविक येण्याला त्यांना काही त्रास होणार नाही. ही माझी नम्र विनंती आहे सरकारला.